नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. आमच्याकडे शारदीय देवीचं नवरात्र बसलेलं आहे, तर त्यासाठी हा माळ आहे, झेंडूच्या फुलांची माळ केलेली आहे. पहा, अखंड दिवा लावलेला आहे. देवघरामध्येच देवीचे घट बसलेले आहेत. आज फुलोरा आहे, पंचमीचा फुलोरा करीत असते मी. तर गव्हाचं पीठ दळून घेतलेलं आहे ओलवून आणि दुधामध्ये घट्ट पीठ मळून त्याचा फुलोरा करून घेतला, उन्हात वाळवला आणि तो तळून घेतलेला आहे. त्याचे गुच्छ असे तयार करून घेतलेले आहेत, पाच पाच साजही असतो देवींचा आणि तो सर्व साज आणि हा फुलोरा असा सर्व थंड करून बांधून देवघरामध्ये तो फुलोरा मी बांधून घेतलेला आहे. झेंडूची माळसुद्धा आहे पहा. आणि सकाळ संध्याकाळ देवीची हा आरती होत असते आणि हे देवीचं नवरात्र आहे. तर जय जगदंब, जय खंबांबिका माता.